अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार. आपल्यापैकी असंख्य लोकांना माहिती असेल की या बारा एप्रिल रोजी आलेली आहे हनुमान जयंती. हनुमानांचा जन्म उत्सव म्हणून हा आपण दिवस साजरा करत असतो, जो दिवस संपूर्णपणे हनुमानांची सेवा करण्यासाठी समर्पित असतो. प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथीला आपण हनुमान जयंती साजरी करत असतो. हा दिवस संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बघा, हा दिवस खूप महत्त्वाचा असतो, कारण पौर्णिमा आणि हनुमान जयंती दोनही शुभ दिवस एकत्रित एकाच दिवशी आल्यामुळे हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी खूप प्रभावी असतो. बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर बघाल तर या हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांचे मोठे मोठे उत्सव केले जातात. या दिवशी पौर्णिमा तिथी असल्यामुळे माता लक्ष्मीचे व्रत धरले जातात. या दिवशी पालख्या काढल्या जातात, या दिवशी उपासना केल्या जातात, या दिवशी अन्नदान केलं जातं, या दिवशी विशिष्ट नवीन शुभ वस्तूंची आपल्या घरात खरेदी करून त्यांची पूजा केली जाते. बऱ्याच गोष्टी करतात. बघा, हा दिवस हनुमान जयंती आणि पौर्णिमा एकत्रित असल्यामुळे हा दिवस सर्वात शुभ दिवस म्हणून ओळखला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच बारा एप्रिलला म्हणजे याच पौर्णिमेला हनुमान जयंतीच्या दिवशी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. पौर्णिमा तिथी ही संपूर्णपणे माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही ही एक वस्तू आपल्या घरात आणली, जी आता मी तुम्हाला सांगणार आहे, ही एक वस्तू या पौर्णिमेला, चैत्र पौर्णिमेला तुम्ही आपल्या घरात आणली तर तुमच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी आकर्षित राहील. घरात प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे ती स्थिर होईल. ज्या काही पैशांच्या वाटा बंद झाल्या होत्या त्या चहूबाजूने मोकळ्या होतील. सतत असणारी पैशांची अडचण कुठेतरी कमी होईल. खूप दरिद्रता होती, खूप गरिबी होती तर ती कुठेतरी संपत जाईल. बघा, ही पौर्णिमा खूप महत्त्वाची आहे, कारण ही चैत्र पौर्णिमा आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की चैत्र महिन्यात आपण नवरात्रीची स्थापना करतो. पहिल्या दिवसापासून म्हणजे गुढी पाडव्याच्या दुसऱ्या दिवसापासून अगदी आपण नवरात्रीची स्थापना करतो, कुलदेवीच्या बऱ्याच सेवा करतो. एकूण दोन नवरात्री तुम्हाला माहिती असेल, एक चैत्र आणि एक शारदीय नवरात्र. ह्या दोनही नवरात्री कुलदेवीला समर्पित आहेत. कुलदेवीची सेवा करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे एकंदरीत संपूर्ण चैत्र महिना जर तुम्ही बघाल तर तो माता लक्ष्मीसाठीच आहे. आणि पौर्णिमा तिथी या महिन्यात असणारी विशेष म्हणजे पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. म्हणून या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला बाजारातून किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणाहून तुम्हाला एक कमळाचा मणी आपल्या घरी आणायचा आहे.
बघा, फक्त एक कमळगट्ट्याचा मणी, पण तो मणी ओरिजिनल असावा. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला डुप्लिकेट मणीही भेटतील. जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा त्याची खात्री करा किंवा त्यांना सांगा की एक पन्नास शंभर रुपये तुम्ही एक्स्ट्रा एक्स्ट्रा घ्या, पण मला जो कमळाचा मणी तुम्ही द्याल तो ओरिजिनल द्या. एक कमळाचा मणी या चैत्र पौर्णिमेला म्हणजे बारा एप्रिलला तुम्हाला खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे. ठीक आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला सकाळी सहा ते साडेसहा किंवा संध्याकाळी करणार असाल तर सात ते सॉरी संध्याकाळी करणार असाल तर साडेसहा ते साडेसात याच दरम्यान हा उपाय आपल्याला करायचा आहे. जो कमळाचा मणी आपण घेतलेला आहे, आपल्या देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची प्रतिमा, माता लक्ष्मीची मूर्ती असेल तिथे शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावा, उदबत्ती लावा आणि त्याच्यानंतर हा कमळाचा मणी एका प्लेटमध्ये ठेवा. त्या कमळाच्या मणीवर मण्यावरती तुम्हाला एकशे आठ वेळा हळदीचं पाणी अर्पण करायचं आहे. हळदीचं एका पेल्यामध्ये पाणी, चिमूटभर हळद घाला, मिश्रित पळी किंवा चमच्याने एकशे आठ वेळा त्या मण्यावरती या हळदीच्या पाण्याचा अभिषेक घाला. अभिषेक घालत असताना ओम श्रीम ह्रीम, ओम श्रीम ह्रीम, ओम श्रीम ह्रीम, ओम श्रीम ह्रीम, ओम श्रीम ह्रीम या मंत्राचा जप करा. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं शुद्ध पाणी त्या मण्यावर घालायचं आहे. स्वच्छ हा मणी तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. एक छोटं लाल रंगाचं कापड किंवा एखादं विड्याचं पान घ्यायचं आहे, ते देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती हा कमळाचा मणी माता लक्ष्मीचं स्वरूप समजून तुला तुम्हाला ठेवायचा आहे. कमळाचा मन सॉरी कमळाचा मणी त्या कापडावर किंवा पानावरती ठेवून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला धूप दीप म्हणजे उदबत्ती ओवाळायची आहे. देवघरात लावलेला जो दिवा असेल तो त्या मण्याला माता लक्ष्मीचं स्वरूप समजून ओवाळायचा आहे. ठीक आहे. एवढं करून झालं की तुम्हाला एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे. जे कपाळाला लावतो कुंकू, लक्ष्मीला अर्पण करतो, हे कुंकू एका वाटीत घ्या आणि या तीन बोटांनी श्री सुक्तमाचं संपूर्ण पठन पठन फलश्रुतीसहित करेपर्यंत या तीनही बोटांनी त्या कमळगट्ट्याच्या मण्यावरती कुंकवाचं अर्चन करा. जसं <clears throat> जसं आपण श्रीयंत्रावरती बघा नवरात्रीमध्ये किंवा विशिष्ट दिवशी आपण श्रीयंत्रावरती कुंकुम अर्चन करतो, सेम त्याच पद्धतीने त्या कमळगट्ट्याच्या मण्यावरती कुंकुवाने अर्पण म्हणजे कुंकवाचं अर्चन करा आणि संपूर्ण फलश्रुतीसहित श्रीसुक्त म्हणा. त्यानंतर संपूर्ण पौर्णिमेच्या दिवशी सकाळ किंवा संध्याकाळ जेव्हा तुम्ही ही सेवा हा उपाय करताय तिथून हा कमळगट्ट्याचा मणी त्या कुंकवात तसाच तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे. तो उचलायचा नाही किंवा हलवायचा नाही, तिथून काढायचाही नाही. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा समाप्त झाली की त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही एक छोटंसं कापड घेऊ शकता, लाल, पिवळं, हिरवं, सफेद कुठलंही असं कापड घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये थोडंसं कुंकू, तो कमळाचा मणी तुम्हाला त्या कापडात ठेवून हा कमळाचा जो मणी आहे तो त्या कापडामध्ये घट्ट बांधून तुम्ही देवघरात, तिजोरीत किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा जिथे शक्य असेल तिथे तुम्ही तो ठेवू शकता. सोबत असणारं जे कुंकू आहे ते कुंकू तुम्ही एका वाटीमध्ये काढून घ्या. दररोज कपाळाला किंवा कोणी सौभाग्यवती स्त्री आपल्या घरामध्ये आला तर त्यांच्या कपाळाला ते आवर्जून लावा. बघा, <clears throat> हा कमळाचा मणी प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी त्या कापडातून सोडायचा आणि प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी हा मणी देवघरामध्ये ठेवून अभिषेक घालून त्याच्यावरती कुंकवाचं अर्चन करून तो अभिमंत्रित करून पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्यासोबत ठेवायचा. अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने हा कमळगट्ट्याचा मणी तुम्ही सतत अभिमंत्रित म्हणजे चार्ज करत राहिलात आणि हा जर कमळगट्ट्याचा मणी तुम्ही या पौर्णिमेपासून आपल्या जवळ ठेवत राहिलात, कधीच लक्ष्मी रागावणार नाही, कधीच पैसा कमी पडणार नाही, बंद झालेल्या पैशांच्या वाटा मोकळ्या होतील. कारण कमळ जे माता लक्ष्मीचं आसन आहे, जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीचं आसन पूजून तुमच्या घरात ठेवाल तेव्हा माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीच काढता पाय घेणार नाही. जिथे तिचं आसन तिथे ती साक्षात रूपी असते. आणि पौर्णिमा तिथीला कमळाचं फूल किंवा कमळाचं फळ, कमळाचं बीज हे खूप प्रभावी असतं. जसं हे बीज घरात आणून अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्या ठेव सोबत ठेवायला सुरुवात कराल ना, एक तुम्हाला दोन ते तीन दिवसांमध्ये याचा अनुभव, याचा लाभ व्हायला सुरुवात होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.